माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दहीहंडी कार्यक्रम संपन्न. विविध मंडळाचे गोविंद पथकांनी सलामी देत शेवगावमध्ये दहीहंडी उत्साहात साजरी केली. संवाददाता शेख युसुफ, News 18 Ahmednagar Darpan.
जय भवानी. पहिला थर रचला जातोय. पहिला थर, पहिल्या थरासाठी गोविंदा सज्ज होत आहे. माऊली भाऊ आंधळे, शेवटचा राऊंड सुरू आहे. ड्रोन कॅमेरा उडवा जरा. पहिला, दुसरा, तिसरा घड्याळ लावा मित्रांनो. बघा किती सेकंदात दहीहंडीच्या जवळ स्वामी विवेकानंद हा गोविंदा पथक पोहोचतोय. याची देही याची डोळा हा रंगलाय. दहीहंडीचा नयनरम्य सोहळा शेवगाव शहरातील क्रांती चौकात. ओ हो हो, चाललाय जवळ. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. क्या बात है, क्या बात है. गेलाय, गेलाय, थोडा कमी पडतोय. स्पर्श नाही, नाही, नाही. दहीहंडी फोडावी लागेल. हाताचा स्पर्श केला तर दहीहंडी फुटली असं ग्राह्य धरण्यात येणार नाही. चला चला, आता मात्र बघूया. 25 फूट हा गोविंदा गेलाय. सुरक्षा कवच माथ्यावरती स्पर्श करतोय. नाही, नाही, थोडा अंतर कमी पडला. कोसळले. प्रयत्नार्थी परमेश्वर. टाळ्यांचा गजर करा या गोविंदासाठी, या गोविंदा पथकासाठी.